देशभक्त डॉक्टर रत्नाप्पाण्णा कुंभार यांचा 26वा स्मृतिदिन साजरा. निमशिरगाव येथे देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार मेमोरियल ट्रस्ट इच्छा वतीने दिनांक 23/12/2012 रोजी थोर स्वातंत्र्य सेनानी, संविधान सभेचे सदस्य, सहकार व हरित क्रांतीचे प्रणेते, आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार पद्मश्री देशभक्त डॉक्टर रत्नाप्पाण्णा कुंभार यांच्या 26व्या स्मृतिदिनानिमित्त निमशिरगाव येथे त्यांच्या मूळ गावी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी ग्रामपंचायत निमशिरगाव येथे मोफत आरोग्य मूत्र रोगनिदान आणि उपचार या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्यानंतर दुपारी 4 वाजता संविधान उद्देशिकेचे वाचन करण्यात आले. तसेच नवनिर्वाचित आमदार माननीय श्री अशोकरावजी माने यांचा सत्कार करण्यात आला. देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार यांच्या संविधान सभेतील छायाचित्राचे अनावरण सर्व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले व स्मारक देणगीदारांचा सत्कार व कृतज्ञता समारंभ व पाककला स्पर्धा पारदर्शक वितरण समारंभ सौ रजनीताई मगदूम यांच्या हस्ते करण्यात आले. निवृत्त वरिष्ठ प्राध्यापक, अर्थशास्त्रीय विभाग, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरचे डॉक्टर वसंतराव जोगळे यांचे शेती आघाडीवर शेतकरी पिछाडीवर या विषयावर व्याख्यान झाले. प्रारंभी प्रास्ताविक स्वागत श्री विश्वनाथ मगदूम यांनी केले. त्यावेळी त्यांनी अण्णांच्या विषयी माहिती दिली व अण्णांचे स्मारक लवकरात लवकर पूर्ण होईल व तेथे अभ्यासिका आणि अण्णांचे स्मारक तसेच अण्णांची माहितीपत्रे असे सुंदर असे स्मारक बनवण्यात येत आहे याची माहिती दिली. त्या स्मारकासाठी सर्वांचे योगदान फार मोठे आहे आणि यातून पुढेही असे योगदान करावे असे आवाहन त्यांनी उपस्थित त्यांना केले. प्राध्यापक श्री वसंतराव जुगळे यांनी शेतीविषयीची पूर्वीची शेती व आत्ताची शेती याबद्दल माहिती दिली. आत्ताच्या शेतीमध्ये आधुनिक शेतीची उपलब्धता व्हावी आणि जास्तीत जास्त उत्पन्न कमी खर्चामध्ये कसे करता येईल याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. त्याबरोबरच आपल्या मुलांना शेतीची आवड होण्यासाठी शिक्षणाबरोबरच त्यांना शेतीचीही माहिती द्यावी. त्यामुळे भविष्यात दोन्ही व्यवसायांकडे त्या तरुणांचे लक्ष राहील व शेतीही जिवंत राहील असे त्यांनी सांगितले. शेतीमध्ये होणारे चढउतार हे हवामानामुळे होत असतात आणि अशा हवामानाचा दररोजच्या दररोज हवामान माहिती मिळवणे हे काळाची गरज आहे. शेतीमध्ये कोणते पीक घ्यावे, कोणते नको हेही शेतकऱ्यांनी त्याचा अभ्यास करावा. जास्तीत जास्त ऊसाची लागवड केल्यास त्यामधून साखरच नाही तर इथेनॉल आणि स्पिरिट व इथेनॉल मोठ्या प्रमाणात उपलब्ध होईल. त्यामुळे इथेनॉल हे आपल्या गाडीमध्ये जास्तीत जास्त प्रमाणात वापरता येईल व बाहेरून कच्च्या तेलाची आयात करावी लागणार नाही, याबद्दलही माहिती त्यांनी दिली. कार्यक्रमाच्या शेवटी आभार प्रदर्शन श्री पुंडलिक जाधव यांनी केले. यावेळी डॉक्टर विश्वनाथ मगदूम, रजनीताई मगदूम व त्यांचे पूर्ण कुटुंब, रत्नाप्पाण्णा कुंभार मेमोरियल ट्रस्टचे सर्व सदस्य, अण्णाप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्मारकाची देखभाल करणारे इंजिनियर श्री राहुल कुंभार यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला.